नमस्कार मंडळी, जय शिवराय. हा माझा अ, या चॅनलमध्ये थर्ड ब्लॉग आहे. आता आज मी आलो आहे अंबरनाथमधील अमरेश्वर शिव मंदिरात, जे प्राचीन शिवमंदिर आहे. ॲक्च्युली म्हणजे थोडंसं मला मगाशी शूट नाही करता आलं, कारण की आम्ही ट्रेनमध्ये होतो आणि गर्दी पण होती. आम्ही ॲक्च्युलीमध्ये निघणार होतो टेन थर्टीला घरातनं निघणार होतो, पण जरा कामं बिमं आटपून म्हणून जरा लेट झाला आम्हाला.
काय
आणि थोडंसं आता आम्ही आमचं खरेदी करून घेऊ.
हा काय घ्यायचं? कसा आहे हा हार? आणि हा आणि हे कॅन्सल शंभर रुपये. आणि हार कितीला माहिती काय? किती तो सुकलेला त्या पुढ्यात लावला तो चाळीस रुपयाला. हा तो आपण देवा नमस्कार.
माझ्या मागे आहे ते शंकराचं मंदिर.
नाही ते ऊन आहे ग रुपा, कसं जाणार? पाय दुखतील एवढे. पाय भाजायला लागले, पळायला पळत जाऊया.
कुठे ठेवली ग तुझी चप्पल?
ती बघ ना तिथे खाली समोर. ठीक आहे.
लिटरली काय आता काय माहीत आम्हाला कोणतं आहे. थोडंसं आता आतमध्ये गेलं शूट करेन मी. आता मी तो सगळे आत लिटरली पाय भाजत होते आमचे. आता आम्ही आत चाललो आहोत. कप्पा रे आता या टाईपचं आतमध्ये फोटो हे आतमध्ये आतमध्ये फोटोशूटची परमिशन नव्हती आता, म्हणून मी आतलं काही जास्त रेकॉर्ड नाही केलं. आलो आहे गणपती.
कशाला?
हे बघ.
पायच पडते ना.
शिवलिंग बघ.
हा, नाही, बाहेर नाही पडलं अजून पाय. हा, तेवढं चालू आहे.
आई, किती शिवलिंग आहेत बघ, पाच आहेत ते इथं.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
इथे पाच शिवलिंग मी त्याचा फोटो दाख दाखवतो. आता मी तुम्हाला थोडंसं मंदिर दाखवतो. समोरचा आहे तो मुख्य प्रवेशद्वार आहे. ॲक्च्युलीमध्ये आम्ही इथून एंट्री करायच्या ऐवजी आम्ही चौरूट दिसतो ते सगळेजण बसले तिथं, आम्ही तिथून एंट्री केली. गाईज, थोडासा व्हॉइसचा प्रॉब्लेम होत असेल तर I am sorry.
टॉर्टॉय ए हे बघ, टॉर्टॉईज आहेत पाण्यात. काढ त्यांचे फोटो. ते बघ चालली आहे, ते बघ दिसत.
हे
हॅलो.
तर इथे बघायचे आता आतमध्ये जायची तर परमिशन नाही आहे.
फोन बंद.
तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला खाली कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.